हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ही छान अशी सुंदर सकाळ, हिरवगार वातावरण आणि सर्वांनाच आवडणारा पक्षी म्हणजे मोराला बघून होणार आहे. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे पावणेसात झालेले आहेत आणि सकाळी सकाळी मी इथे टेरेसवर एक्सरसाइज करण्यासाठी आलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपला yoga yoga डे स्पेशल आहे आणि मी जे काही नेहमी एक्सरसाइज किंवा प्राणायाम वगैरे करत असते तर त्या अनुभवानुसार आजचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर रोज मी कोणती एक्सरसाइज प्राणायाम करत असते किंवा त्यातून मी काय शिकले, काय अडचणी किंवा कोणती काळजी आपण घेतली पाहिजे एक्सरसाइज करत असताना, तर हे सर्व काही मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर सकाळची वेळ ही खूप बेस्ट आहे एक्सरसाइज प्राणायाम करण्यासाठी, कारण सकाळची हवा ही अतिशय शुद्ध आणि फुल एनर्जेटिक असते. तर त्यामुळे आपण सकाळी सकाळी नेहमी म्हणजे सकाळच्या वेळेत आपण एक्सरसाइज वगैरे केली पाहिजे. आणि सकाळी कशी खूप आपली टिफिन वगैरे कामाची धावपळ असते, जर सकाळी जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकतात. त्यानंतर मी इथे एक मॅट टाकलेली आहे, म्हणजे तुम्ही yoga मॅट वगैरे सुद्धा टाकू शकतात. आता माझ्याकडे नाही तर मी एक सिम्पल मॅट टाकलेली आहे, कारण आपल्याला एक्सरसाइज ही फ म्हणजे स्टँडिंग, त्याच्यानंतर स्लिपिंग, सिटिंग पोझिशनमध्ये सुद्धा असतात, तर त्यामुळे आपल्याला मॅटची गरज असते. एक्सरसाइज करत असताना आपण नेहमी लूज कम्फर्टेबल कपडे वेअर केले पाहिजे, जसं की टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट वगैरे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्सरसाइज करताना आपण कोणती काळजी घ्यावी किंवा एक्सरसाइज कसे स्टार्ट करावे, कोणते करावेत. तर एक्सरसाइज नेहमी स्टार्ट करताना आपण एकदम सिम्पल आणि आपल्याला सूट होईल असेच एक्सरसाइज आपण करायला पाहिजे. आता इथे मी morning stretching exercise करते, म्हणजे यामध्ये फक्त hand movement, leg movement standing पोझिशनमध्ये करायचे आहे. तर एकदम असे सिम्पल सिम्पल आपल्याला आधी एक्सरसाइज निवडायच्या आहेत आणि त्या करायच्या आहेत, कारण एक्सरसाइज प्राणायाममुळे आपल्याला जितके काही फायदे होतात, जर आपण ते जर चुकीच्या पद्धतीने केले तर त्याचे वाईट परिणामसुद्धा आपल्याला दिसून येतात. तर त्यामुळे आपण एक्सरसाइज निवडताना एकदम सिम्पल, आपल्या बॉडीला सूट होईल, पेरवेल अशाच आपण एक्सरसाइज आधी करायच्या आहेत. तर इथे मी स्ट्रेचिंग एक्सरसाइज आधी करून घेते. तर आता इथे आधी हँड मुवमेंट झाली, आता लेग मुवमेंट म्हणजे करत आहे. जर डेली एक्सरसाइजची सवय लावायची असेल किंवा डेली एक्सरसाइज करायची असेल तर बेस्ट ऑप्शन म्हणजे yoga क्लास वगैरे तुम्ही जॉईन करू शकतात. मी म्हणजे बऱ्याचदा जॉईन करण्याचा प्रयत्न केला पण टाईम मॅनेज होत नाही, तर त्यामुळे सकाळची आपली महिलांची सर्वांची गडबड असते, त्याच्यामुळे जमत नाही. तर म्हणूनच मी घरीच यूट्यूबचे व्हिडिओ बघून बघून शिकलेली आहे आणि तसं मी करण्याचा प्रयत्न करत असते.
आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये, तणावपूर्ण आणि प्रदूषित जगामध्ये योगाचे महत्त्व पूर्वीपेक्षा खूपच वाढलेले आहे. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण तणाव, अस्वस्थता, झोपेच्या त्रासांसारखे किंवा इतर फिजिकल रिलेटेड अनेक समस्यांना सामोरे जात असतो. तर अशावेळी योग एक सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे. योग म्हणजे केवळ शरीराचा व्यायाम नव्हे, तर तो मानसिक शांतता, भावनिक सम समतोल आणि निरोगी जीवनशैली यासाठीही महत्त्वाचा आहे. रोज आपण जर एक्सरसाइज केली तर आपल्या शरीराची ठेवण, लवचिकता आणि ताकद वाढत असते आणि प्राणायाम, एक्सरसाइज रोजच्या रोज केल्यामुळे तणाव आणि चिंता कमी होत असते. तसेच झोप आणि पचनशक्ती सुधारते, आपली रोग प प्रतिकारक शक्ती आणि ऊर्जा वाढत असते. तसेच स्वअनुशासन आणि एकाग्रता सुद्धा वाढते. त्याचबरोबर आपण म्हणजे रोज सकाळी आपण इतक्या छान शुद्ध वातावरणात जर एक्सरसाइज, प्राणायाम वगैरे केले तर निसर्गाशी आणि आपल्या अंतर्मनाशी सुद्धा जोडत असतो. तर त्यामुळे आपण रोज सकाळी द आपल्या स्वतःसाठी दहा मिनटं, पंधरा मिनटं काढली पाहिजे आणि एक्सरसाइज केली पाहिजे. योगाचे फायदे किंवा महत्त्व काय आहे, तर हे सर्वांनाच आपल्याला माहीत असतं. आपण ठरवतो सुद्धा की मी आजपासून किंवा उद्यापासून yoga, एक्सरसाइज वगैरे करेल, पण एक दिवस, दोन दिवस करतो आणि त्यानंतर आपण विसरून जातो. त्या गोष्टी आपण सिरियसली घेत नाही. आणि जेव्हा आपल्याला खरंच आपल्या रिले फिजिकल रिलेटेड किंवा मेंटली स्ट्रेस, डिप्रेस आपण होतो, त्यावेळेस आपल्याला खरंच म्हणजे हे जाणवायला लागतं की आपण रोज yoga, प्राणायाम केलं पाहिजे. त्यावेळेस आपल्याला महत्त्व ते खरं पटायला लागतं. तर त्यामुळे आपण तसं न करता म्हणजे अगदी वेळ जोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचं म्हणजे वेळ येत नाही तोपर्यंत आपण वाट न बघता रोज आपण आपल्या स्वतःसाठी फक्त पंधरा मिनटं जरी काढले तरी भरपूर आहे दिवसभरातून, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी. तर त्या वेळेमध्ये तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही एक्सरसाइज किंवा प्राणायाम वगैरे करू शकतात. किंवा जर तुम्हाला खरंच सवय लावायची असेल एक्सरसाइज, प्राणायामची, तर तुम्ही स्वतःशी चॅलेंज करा की मी स एक आठवडा म्हणजे सात दिवस किंवा एकवीस दिवसाचं चॅलेंज तुम्ही करू शकता. तर त्या चॅलेंज म्हणजे स्वतःशी चॅलेंज केल्यानंतर आपण खरंच त्या गोष्टी म्हणजे आपण कंटिन्यू करू शकतो. तर पहिल्या दिवशी जर समजा मी तसंच केलेलं आहे, स्टार्टिंगला सेवन डेचं चॅलेंज म्हणजे पूर्ण केलेलं आहे, त्यानंतर ट्वेंटी वन डेचं चॅलेंज पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपोआपच सवय लागून जाते. तसं तुम्ही एक दिवस जरी मध्ये गॅ गॅप केला तर तुम्ही कॅलेंडरवर टिकमार्क करू शकतात. म्हणजे किती दिवस तुम्ही कंटिन्यू केलं किंवा किती वेळ केलं, ह्या सर्व गोष्टी तुम्ही नोट करून आपल्या स्वतःसाठी हे नक्कीच करू शकतात.
जर तुम्हाला घरच्या घरी yoga एक्सरसाइज शिकायच्या असतील किंवा डेली करायच्या असतील तर तुम्ही यूट्यूबचे यूट्यूबमधून वेगवेगळे व्हिडिओज बघून करू शकतात. जे बिगिनर्ससाठी असतात तर त्या ते व्हिडिओ बघून म्हणजे स्टार्ट करायचं आहे. आणि नेहमी यूट्यूबचे व्हिडिओ बघत असताना तुम्हाला प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने सांगताना दिसेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने एक्सरसाइज तुम्हाला बघायला मिळतील. तर कोणत्याही एकच चॅनल व्यवस्थित तुम्ही फॉलो करा, म्हणजे आपल्याला त्या गोष्टींची किंवा त्याची सवय होईल आणि त्या व्यवस्थित आपल्याला एक्सरसाइज कशी करायची ते सुद्धा समजेल. आणि मेन म्हणजे एक्सरसाइज म्हणजे यूट्यूबचे व्हिडिओ बघत असताना ते जे यूट्यूबर असतात किंवा जे एक्सरसाइज शिकवत असतात तर त्यांना प्रॅक्टिस असते, तर त्यामुळे ते खूप फास्ट करतात. आणि जर फास्ट करतात आणि जर समजा पंधरा मिनटाचा व्हिडिओ असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी पाचच मिनटाचं करा आणि त्यांची जेवढी काउंटिंग असेल त्याच्या तुम्ही निम्मे निम्मे करत जायचं आहे. म्हणजे जर थर्टी काउंटिंग असेल, समजा जम्पिंग असेल, त्यांची थर्टी काउंटिंग असेल तर तुम्ही टेनच करा, त्यानंतर ट्वेंटी असेल तर फाईव्ह करा, टेन असेल तर फाईव्ह करा. असं म्हणजे तुम्हाला जमेल, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसंच तुम्ही करायचं आहे. आता मी इथे स्लीपिंग पोझिशनमध्ये एक्सरसाइज करत आहे आणि व्यायामाचे भरपूर वेगवेगळे प्रकार असतात. तर मी आता इथे कोणता व्यायाम करत आहे तर ते मी तुम्हाला खाली इथे नाव देते, टेक्स्टमध्ये तुम्हाला दिसेल. तर तुम्हा म्हणजे तुम्हाला करायचं असेल तर बघून बघून तुम्ही करू शकतात. त्यानंतर व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहेत. तर तो आपल्याला जे काही फिजिकल रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील तर त्या रिलेटेड तुम्ही एक्सरसाइज करू शकतात. मग जसं की फेस रिलेटेड असेल किंवा इतर फिजिकल रिलेटेड म्हणजे पोटाच्या काही समस्या असतील किंवा हात पाय दुखत असतील तर त्यानुसार तुम्ही एक्सरसाइज रोजच्या रोज करू शकतात. त्यानंतर आता इथे मी प्राणायामला स्टार्ट केलेला आहे. तर पंधरा मिनटाची एक्सरसाइज माझी पूर्ण झालेली आहे. तर रोज मी पंधरा मिनटाची एक्सरसाइज आणि त्यानंतर पंधरा मिनटं प्राणायाम करते. असे रोज अर्धा तास मी स्वतःसाठी yoga करत असते. आणि म्हणजे पंधरा मिनटं आधी आपण एक्सरसाइज करू म्हणजे एक्सरसाइज केल्यानंतर प्राणायाम करायचे, कारण एक्सरसाइज केल्याने आपण थोडं थकून जातो, दम वगैरे लागतो. तर त्यानंतर शा अगदी शांत बसून छान असं प्राणायाम करायचं, त्यामुळे आपल्याला खूप रिलॅक्स फील होतं आणि फ्रेश वाटतं.
तर इथे अनुलोम विलोम प्राणायाम कंप्लीट झाल्यानंतर मी फो फेस yoga करणार आहे. जर आपल्याला पिंपल्स, पिगमेंटेशनचा त्रास असेल तर तुम्ही फेस yoga वगैरे सुद्धा करू शकतात. तर अशा प्रकारे जो काही म्हणजे yoga डे स्पेशल किंवा माझा काही जो काही अनुभव होता, सर्व छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलेल्या आहे. जो कोणी म्हणजे कधीच एक्सरसाइज वगैरे किंवा yoga केल्या नसतील, स्टार्ट करायचे असेल, नवीनच करत असाल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ परफेक्ट आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज ट्वेंटी वन जून आहे म्हणजे yoga दिवस, तर तुम्हाला सर्वांना yoga दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.